सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. त्रिपुरारी पौर्णिमा ह्यालाच देव दिवाळीसुद्धा म्हणतात. आहे 5 तारखेला. 5 तारखेला पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला घरात सत्यनारायणाची विधी करता येत असेल किंवा तुम्ही नेहमी करत असाल तर तीसुद्धा तुम्हाला करायची आहे. त्रिपुरारी वात आपण जी दुकानातून आणतो ती त्रिपुरारी वात आपल्याला एखाद्या मंदिरातच जाऊन वात प्रज्वलित करायची आहे. शक्यतो मंदिरात जा. अगदीच तुम्हाला वेळ नसेल किंवा अगदीच तुमच्या जवळ मंदिर नसेल तर तुम्ही घरात त्रिपुरारी वात प्रज्वलित केली तरीही चालेल, परंतु शक्यतो मंदिरात जा. आता वळूया ह्या सेवेकडे, कारण ह्याला उपाय सांगता नाही येणार. ही सेवा प्रत्येक वर्षी अगदी आवर्जून करावी. ही सेवा करण्यासाठी जास्त काही खर्च नसतो. आता आपल्याला जिथे पूजेचं सामान मिळतं तिथे जायचं आहे आणि तिथे त्रिपुरारी वात म्हटलं तर लगेच ते लोक काढून देतात. अगदी 750चा बंच नसेल तर 250-250चा बंच असेल ते घेतले तरी चालेल. 750 आपल्याला वातींचा जो बंच आहे तो घरी आणायचा आहे. त्यानंतर अगदी 15-20 मिनिटे तरी शुद्ध गाईच्या तुपात ह्या 750 वाती अगदी 10-15 मिनिटे भिजवत ठेवा, कारण त्या व्यवस्थित भिजल्या की त्या प्रज्वलित असे छान होतात. तुमच्याकडे जर का एखादी मोठी पणती असेल किंवा काहीही एखादी वाटी असेल तरीही चालेल, कारण ह्या आपल्याला प्रज्वलित करायच्या आहेत वाती. त्यामुळे एखाद्या मातीच्या भांड्यात तुम्ही ह्या सर्व वाती अगदी व्यवस्थित तुपाने भिजवून घ्या. थोड्याशा मोकळ्या मोकळ्या करा, अशा हलक्या मोकळ्या मोकळ्या करा, म्हणजे त्या छानपैकी प्रज्वलित होतात. आता काय करायचं तर ह्या वाती एखाद्या मातीच्या भांड्यात घेतल्या की तुम्ही मंदिरात जा. मंदिरात गेल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, ह्या ज्या वाती आहेत ह्या प्रज्वलित करता त्यावेळेला जवळजवळ अर्धा तास तरी ह्या प्रज्वलित राहतात, कारण एवढा मोठा बंच असतो, त्या शांत होता होता थोडासा वेळ लागतो. तर बघा, ज्या वेळेला तुम्ही फक्त वाती जाळाल तर तुम्हाला काही एक ह्याचा फळ मिळणार नाही, पण तुम्ही वाती प्रज्वलित करत असताना भगवान शंकरांची, बघा ह्या दिवशी हरिहर भेट म्हटलं जातं, तर जो 4 महिने जो कारभार सांभाळलेला असतो भगवान शंकरांनी, तर तो जो आहे कारभार आपल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या हातात देत असतात, म्हणजे ह्यांची हरिहर भेट होत असते. आणि आपल्याला त्या दिवशी म्हणून आपल्याला त्या दिवशी भगवान शंकरांची पूजा किंवा तुम्हाला जर का त्या 750 वाती प्रज्वलित केल्यावर भगवान शंकरांची जी पण कुठली सेवा आहे, शिवमहिम्न स्तोत्र किंवा शिवचालिसा किंवा शिवलीलामृत किंवा शिवस्तुती, जे पण काही तुम्हाला येत असेल ते तुम्ही सेवा चालू करा. ज्या वेळेला तुम्ही ही वात प्रज्वलित कराल, बघा ज्या वेळेला वात प्रज्वलित कराल आणि सेवा चालू कराल त्यावेळेला आपलं मनसुद्धा प्रसन्न होतं आणि कुठेतरी आपण काहीतरी सेवा केल्याचा आपल्याला आनंद मिळतो, आपलं मन प्रसन्न होतो आणि अगदी छान आपल्याला असं एकदम मन प्रसन्न झाल्यावर कसं एकदम शांत वाटतं, खूप छान वाटतं, असं सगळं काही होतं. आणि त्यामुळेच हा जो 750 वातींचा बंच आहे अगदी नक्कीच तुम्ही घेऊन जा आणि भगवान शंकरांची नक्कीच पूजा ही जी सेवा आहे ही करा. भगवान शंकरांचा अखंड आपल्या संसारावर, आपल्या आयुष्यावर आपल्याला अखंड त्यांचा आशीर्वाद मिळेल.
750 वाती फार काही महाग नसतात किंवा फारसा वेळ जात नसतो ही सर्व सेवा करत असताना. अगदी नक्की करा. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे देवदिवाळीच्या दिवशीच हा एकदाच आपल्याजवळ ही जी सेवा करण्याचा वेळ आहे तो एकदाच असतो, ही वेळ एकदाच असते. त्यामुळे त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी अगदी न चुकता ही सेवा करा. आणि बघा आता काय होतं की आपण कुठे बाहेर जात असतो तर काय सकाळी करू का संध्याकाळी करू का, तर नाही, तुम्हाला संध्याकाळी करता येत असेल तर योग्य, कारण असं म्हटलं जातं की संध्याकाळी प्रदोष काळात कुठलेही उपाय पूजा विधी केल्याच्या नंतर आपल्याला त्याचा अगदी दुप्पटरित्याने फळ मिळत असतं. त्यामुळे प्रदोष काळात काही उपाय किंवा सेवा करणं योग्य आहे. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.